बघा, आपल्याकडं मामा आलेले आहेत नागिन उतरायला. आज तिसरा दिवस आहे आणि नागिन ह्यांची राहिलेली आहे. आता आज शेवटचा दिवस आहे. मामा, नागिनीचा कुठून आला मामा? तुमचा पत्ता सांगा ते.
काकडमाळ्याचा.
काकडमाळा म्हणजे सर्व पत्ता सांगा म्हणजे.
हा, काकडमाळ्यातूनच.
अं, नायगाव पेठातून ना?
हा, नायगाव पेठ इकडे खालती राहिले, काकडमाळा इकडे राहिले.
हां, काकडमाळ्यातून आलेले आहेत. बघा, आता आग कमी झाली की?
हा, आग झाली.
आग कमी झाली.
हां.
आणि किती दिवस होते आग?
तीन चार चार पाच दिवस होते स्वतः.
चार पाच दिवस आग होती ना?
हां.
आता आपण आज तिसरा दिवस आहे. आग सगळी क्लिअर बंद झाली ना?
हं.
पण मध्ये जे फोड आहे ते फोडाचे जखमा राहतेल्या आहेत.
हं.
तर काय होतं मित्रांनो, ते आग जर आपण ज्या दिवशी नागिनचा मंत्र टाकला त्या दिवशी आग राहते. पण ही ज्या नागिन जी असते ते कुठं जरी झाले तर ते एक हाडापाशी झालेली असते आणि हाडापासून मधून मधून बाहेर आलेली असते, फुटकुळे येतात. तर एक दोन चार दिवस आणि परत दोन चार दिवस, पाच सात दिवस लागतं आहे की मधल्या जखमा भरून निघायला. पण तीन दिवसामध्ये आग राहते. पहिल्या दिवशीच आग राहिली होती ना?
हा, राहिली.
पहिल्या दिवशी मंत्र टाकलं, किती वेळात आग कमी झाली?
चार पाच वाजता.
कमी झाली आग ना?
हं.
बघा, मग पहिल्या दिवशीच त्यांची आग सर्व कमी झाली होती. आणि आग म्हणजे ह्यांची नागिन जुनी होती जरा. अं, ती दहा बारा दिवस फिरले इकडे तिकडे, त्यांनी गवसलं नाही.
हं. हं.
तर दहा बारा दिवस त्यांनी आपला पत्ता गवसला नाही. त्यांनी दहा बारा दिवस आग होती. दहा बारा दिवस आग होती ना?
हं.
दहा बारा दिवस आग अशी भरपूर राहते. तर झालेली तुम्हाला कशी कळाली हे?
ही कळाली म्हणजे मी का एक जणाने सांगितलं मला, म्हणली मला नागिन येते.
नागिनच आहे.
हां.
हां, बघा, त्यांनी यांना पहिले ह्याच्या आधी कुणाला घेऊन आलता हो तुम्ही?
बाशीला.
हां, ह्याच्या आधी बघा ती भाचीला घेऊन आलते आपण, पण त्यांच्या लक्षात नव्हतं की कुठं उतरले होते ते. त्यांना लई दिवस झाले ना?
हं, त्याला दोन तीन वर्ष झाली.
हां, दोन तीन वर्ष झाले आणि त्यांच्या लक्षातच नाही की कुठं राहतात काय. त्याच्यामुळे त्यांचे दहा बारा दिवस गेले. दहा बारा दिवस नुसती आग होती आणि आता आग त्यांची आज क्लिअर बंद झाली. हे अशी नागिन राहते. असली कोणाचं तर फोन करा आणि इकडं संपर्कात यायचं. नागिन राहून जाते. राम राम.